तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेआठ वाजता शहर पोलीस ठाण्यात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीसाठी शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली. सदर बैठक उपविभागीय अधिकारी शरद मंडलिक यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या प्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी, नायब तहसीलदार अधिकार पेंढारकर, पोलीस निरीक्षक के के पाटील, नगरपालिकेचे सीईओ प्रशांत सरोदे, वीज महामंडळाचे डी एम पाटील यांच्यासह विविध संस्थांचे प्रतिनिधी, राजकीय आणि सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. या बैठकीत शिवजयंतीनिमित्त शहरात शांतता राखण्यासाठी आवश्यक चर्चा झाली. उपस्थितांनी कोणत्याही गैरकृत्यापासून दूर राहण्याचे आवाहन केले. तसेच सोशल मीडियाचा जपून वापर करण्याच्या सूचना देण्यात आल्यात. शिवजयंती निमित्ताने शिरपूर शहरात सोळा फेब्रुवारी रोजी सायंकाळी व्याख्यान तर एकोणावीस फेब्रुवारी रोजी पहाटे दीप प्रज्वलन व आरती, सकाळपासून शहरातील महापुरुषांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण, रांगोळी स्पर्धा, गडकिल्ले स्पर्धा, मोटरसायकल रॅली आणि सायंकाळी भव्य मिरवणूक असे शहरातील शिवजयंती उत्सव समिती आणि विविध संस्थांकडून विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून मुस्लिम बांधवांनी देखील शिवजयंती उत्सवामध्ये सहभागी होणार असल्याने उत्साहात बैठक संपन्न झाली. यावेळी हेमंत पाटील, रज्जाक कुरेशी, राजेश सोनवणे, पत्रकार रत्नदीप सिसोदिया, संजय पाटील आदींनी त्यांच्या समस्या व उपाययोजनेवर चर्चा केली. बैठकीचे प्रास्ताविक शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी केले, तर सूत्रसंचलन व आभार पी एस I Hemant Khairnar यांनी मानलेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.